नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नरघोल येथील भारत चव्हाण काही दिवसांपासून बेपत्ता. नरघोल कवठे महांकाळ येथील भारत भगवान चव्हाण व एक्कावन्न दहा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कवठे महांकाळमधून साहित्य घेऊन येतो असे सांगून निघून गेले आहेत. त्या दिवशी घरातील सदस्यांनी त्यांची दिवसभर कवठे महांकाळ व शिरढोण येथे जाऊन शोधाशोध केली, परंतु ते अद्याप घरी परतले नाहीत व कुठेही दिसून आले नाहीत. भारत भगवान चव्हाण यांची उंची पाच फूट पाच इंच असून रंग सावळा, कलप केलेले काळे केस, डोक्यास जुनी जखम, नाक पसरट, चेहरा गोल, अंगात पांढरा फुल बाहीचा शर्ट व पांढरी पॅन्ट, पायात चमड्याची चप्पल असे वर्णन आहे. तरी भारत चव्हाण हे कोणाला दिसून आले तर त्यांनी सदाशिव भगवान चव्हाण, संपर्क क्रमांक नव्वद एकोणपन्नास बहात्तर चौसष्ट सत्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.